जगात हजारो वर्षांपर्यंत हिंसेला हिंसेनं उत्तर देण्याचा प्रयत्न होत असताना भारतानं जगाला अहिंसेचा मार्ग दाखवला. नवी दिल्लीतल्या कार्यक्रमात पंतप्रधानांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन ते नऊ जुलै दरम्यान आफ्रिकी देशांच्या दौऱ्यावर. ब्राझील इथे होणाऱ्या सतराव्या ब्रिक्स परिषदेतही होणार सहभागी. देशावर पंच्याहत्तर वर्षात आलेल्या प्रत्येक संकट काळात संविधानामुळेच भारत एकसंध राहिला. देशातल्या पहिल्या संविधान उद्देशिका उद्यानाच्या लोकार्पण प्रसंगी सरन्यायाधीशांचे गौरवोद्गार. संविधान आणि उद्देशिकेतील मूल्य आपण प्रत्यक्षात आचरणात आणली तर देशाच्या बहुतांश समस्या सुटतील इतकी संविधानात ताकद, मुख्यमंत्री. बिहारमध्ये आज सहा नगरपंचायती आणि छत्तीस नगरपालिकांसाठीच्या निवडणुकांमध्ये मोबाईल ॲपच्या माध्यमातून ई मतदान हा प्रयोग करणारं बिहार देशातलं पहिलं राज्य. केंद्र सरकारच्या विंड्स प्रकल्पांतर्गत राज्यातल्या प्रत्येक गावामध्ये स्वयंचलित हवामान केंद्र स्थापन करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. भारत इंग्लंड महिला क्रिकेट संघादरम्यानच्या टी ट्वेंटी मालिकेतला पहिला सामना आज टेंट ब्रिज नॉटिंगहॅम इथे. आणि भारताचा ग्रँडमास्टर बुद्धिबळपटू आर प्रज्ञानंदनं उझबेकिस्तान मास्टर स्पर्धेचं अजिंक्यपद जिंकत जागतिक क्रमवारीत चौथ्या स्थानी घेतली झेप.